आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. तंटामुक्त अभियान सक्षमपणे राबवा, विक्रम पाटील यांचे वक्तव्य. राज्य शासनाने सुरू केलेले महात्मा गांधी तंटामुक्त अभियान गावागावात सक्षमपणे राबवा, गावातील तंटा गावातच मिटावा यासाठी कुरळप पोलीस स्टेशनचे सर्व सहकार्य राहील असे प्रतिपादन सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांनी केले. सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्या सूचनेनुसार गावातील तंटा गावातच मिटावा यासाठी लोकचळवळ पुन्हा नव्याने सुरू करावी यासाठी कुरळप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांनी पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात येणाऱ्या एकवीस गावातील तंटामुक्त अध्यक्षांची बैठक पोलीस स्टेशनमध्ये घेतली होती. या दरम्यान ते बोलत होते. यावेळी बळीराजा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष बी जी पाटील, येलूरचे माजी सरपंच राजन महाडिक, शिवाजीराव साळुंखे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. विक्रम पाटील म्हणाले की सध्या शेतजमिनीचा वाद सह इतर किरकोळ तंटे, वादविवाद अशा किरकोळ स्वरूपाचे तंटे ग्रामपंचायत कार्यालयात तंटामुक्त समिती यांनी एकत्रित येत याच्यावरती तोडगा काढावा व लोकांना सहकार्य करावे यासाठी कुरळप पोलीस सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी एकवीस गावातील पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष तसेच ग्रामपंचायतचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज कुरळप पोलीस स्टेशनमध्ये आदरणीय पाटील साहेब आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने तंटामुक्त अध्यक्षांची कार्यक्षेत्रातल्या गावाच्या मधील तंटामुक्त अध्यक्षांची बैठक बोलवली होती. खरं तर हा स्तुत्य उपक्रम आहे. सांगली जिल्ह्याचे जे आपले जिल्हा पोलीस प्रमुख साहेब आहेत त्यांच्या सल्ल्यानुसार आजची ही मीटिंग अत्यंत खेळीमेळीत पार पडली. खरं तर रोगापूर्वी इलाज या म्हणीप्रमाणे खेड्यामध्ये, वाडी वस्तीमध्ये तंटाच होऊ नये या दृष्टीने जे फॉर्मेशन केलं आहे महाराष्ट्र राज्याने, त्या दृष्टीने त्याच्यामध्ये हा खूप महत्त्वाचा घटक मानला जातो आणि त्याच विषयावर आज आमची चर्चा झाली. कारण आमच्या खेड्या वाडी वस्तीमध्ये नवीन तरुण पिढी हा आमचा सगळ्यांचा कॅपिटल आणि भांडवल आहे आणि त्याच्यामध्ये एक चांगला विषय जावा, त्याच्यामध्ये चांगला संवाद आम्ही सा साधल्यानंतर एक नवीन पद्धतीनं वैचारिक पद्धतीनं विचार जावा हा सगळ्यांचा आमचा हेतू होता. शेवटी जर तंटाच घडला आणि त्याच्यावर आपण चर्चा करत बसण्यापेक्षा त्याच्यापूर्वी जे जे काही इलाज करता येतील, मग गणेश उत्सवासंबंधात डॉल्बी असेल, महसुलाच्या संदर्भात रस्त्यावरून असणारी आडवाआडवी असेल, अन्य काही प्रकरणामध्ये व्यसनाधीन जाणारी तरुणांची पिढी असेल, या सगळ्या बाबीवर आम्ही असं ठरवलं की पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज पाटील साहेब आहेत त्यांनी एका महिन्यानंतर आपण मीटिंग आढावा घेऊ आणि आपलं मॉडेल सगळ्यांना एकत्रित घेऊन या पद्धतीत नवीन काही आपणाला असे विषय राबवूया की जेणेकरून या विषयावर वाद होणार नाहीत आणि सुखशांती लाभेल. त्या दृष्टीनं आज आमच्या ह्याच्यावरती स्मार्ट मीटरबद्दल ही चर्चा झाली, ती काही गोपनीय ठेवता येणार, जरी साहेबांच्या हातात तो विषय नसला तरी काही सक्ती करणार करता येणार नाही हे आमच्या सगळ्यांना कळालं आणि आम्ही त्या अधिकाऱ्यांना इथं बोलवू संबंधित आणि तुमच्या सगळ्यांची मदत घेऊन आपल्याला या विषयावर सोल्युशन काढू की जेणेकरून समाजात शांतता राह नांदेल आणि अशा रीतीनं जाण्याचं ठरल्यामुळं आम्ही सगळेजण त्या दृष्टीनं सहभाग नोंदवू आणि ही यशस्वी मोहीम पुढे नेऊ एवढंच. धन्यवाद.
आज रोजी कुरळप पोलीस ठाणे हद्दीतील एकवीस गावातील तंटामुक्ती अध्यक्ष यांची मीटिंग कुरळप पोलीस स्टेशनला आयोजित करण्यात आली होती. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर यांच्या सूचनेनुसार काही गावात तंटामुक्ती कमिटी सदस्य थोडेफार मरगळ आलेले आहेत, त्यांचे परत त्यांना ऍक्टिव्ह करून गावातील तंटे हे गावातच मिटले पाहिजे यानुसार परत त्यांना तंटामुक्ती अध्यक्षांना सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि या एकवीस गावातील तंटामुक्ती अध्यक्ष आणि सदस्य यांना परत ऍक्टिव्ह करून चांगल्या प्रकारे तंटामुक्ती ही योजना परत चालू करून आपण चांगल्या प्रकारे राबवणार आहोत. आणि गावातील तंटे हे किरकोळ जमिनीचे वाद असतील, किरकोळ भांडणं, घरगुती वाद असतील, ही गावस्तरावर कसे मिटले जातील यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना तंटामुक्ती अध्यक्षांना दिलेल्या आहेत.